विषय जो उपयोगाचे आहेत, थेट त्याचा पत्रकारांना उपयोग होऊ शकतो. तुमचं म्हणणं खरं आहे की पाच पंचवीस रुपये सुद्धा पत्रकारासाठी महत्त्वाचे असतात, पण एखादी मागणी शासनाकडे घेऊन गेलं तर पुढच्या वर्षी एक मागणी जर झाली एक मागणी झाली तर ती म्हणतात की तुमची मागणी एक आम्ही मान्य केली, आता आपण पुढच्या वर्षी बघू. त्याच्यामुळे एखादी चांगली मागणी याच्यापेक्षा हा विचारा विचाराधीन पण विषय आहे, असं काही नाही की विचाराधीन विषय नाही आहे. काय म्हणत होते तुम्ही? सर, मी राज्यभरामध्ये पंचवीस दिवस फिरतो, माझा आठ साडेआठ हजार किलोमीटर प्रवास होतो, तर मला त्याचा किती फायदा होईल तुम्ही सांगा, विचार करा. मला पण वाटतेच ना, मला पण व्हावं. तुमच्या भावना पोहोचलेल्या सर. अजून कोणाचे काही प्रश्न असतील तर आपण ते कंटिन्यू करू. कोणाचे काही प्रश्न आहेत? नाही, असं नाही, सगळेजण सहभागी झाले पाहिजे, सगळ्यांना वाटलं पाहिजे की अधिवेशन माझं आहे. हां बोला.
हॅलो, नमस्कार सर. कोल्हापूर जिल्ह्यातील जे साप्ताहिकवाले आहेत त्यांनी जे आता नानांनी सांगितलं आर एन I संदर्भात जे वार्षिक विवरण द्यावं लागतं, त्याच्यासाठी एक आपण कार्यशाळा आयोजित केली, जे अगदी शुल्क घेऊन जरी आयोजित केली तरी चालेल, की जेणेकरून जे सर्वसामान्य साप्ताहिकवाले आहेत त्यांना ॲक्च्युली कशा पद्धतीनं भरायचं आहे आणि किंवा त्याच्या भरताना काय त्रुटी येतात, हां, अगदी शुल्क घेऊन जरी केली, मग विभागवार जरी असेल पुणे, नाशिक.
चांगली सूचना आहे, करूया आपण. Thank you. पण तुम्हाला दोन गोष्टी सांगू का? सगळं हे चांगली सूचना आहे. आपण स्किलच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हे सगळं करतोय, पण काय होतं आपल्याकडे की ज्या गोष्टी सहजतेने मिळतात ना त्याची किंमत नसते. आश्चर्य वाटत नसेल तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. ना दादा इथं आहेत, आईदादा कुंगुलोळ, चेतन कात्रे आहे, त्याची सगळी टीम आहे. गेल्या दोन महिन्यापासून आम्ही तुमच्या भागात कोण माणसं अशी आहेत की ज्यांना एज्युकेशनसाठी चार महिन्यापासून मदत लागते ते नावं द्या असं आम्ही म्हणतोय. म्हणजे आता मी ते माझ्या समारोपाच्या भाषणामध्ये सांगणार होतो, पण विषय आहे की मला आता वरपासून खालीपर्यंत सगळे माणसं जुने, ज्याला ज्यांना वाटत नाही की उत्साहाने ते काम करत नाहीत, त्यांना बाजूला केल्याशिवाय मला काही पर्याय नाहीये. आपल्या इथं असणारा जिल्हाध्यक्ष खालपर्यंत काही पोहोचती करत नाही, म्हणून आम्ही तालुका अध्यक्षांचा ग्रुप केला. माझा स्वभाव कसा आहे की मला माहीत आहे की कुठं काय पाणी मुरते, पण सहजरित्या व्हावं असं अपेक्षित आहे. प्रचंड लोक उत्साही आहेत. आता मला अनेक जण म्हणले की सर आम्हाला खूप काम करायचं हो जिल्ह्यामध्ये, पण जिल्हाध्यक्षांना कम्युनिकेशनसाठी वेळच नसतो, आम्ही काय करायचं? ही सिस्टम आहे. आणि काय लाग नाही, लोभ नाही. मी सांगून की हा जिल्हाध्यक्ष बदला, हा विभागीय अध्यक्ष बदला, इथं काम चेंज करा, तिथं काम चेंज करा, एका झटक्यावर आपला काही कोणाशी काही काय जसं संलग्न असताना काहीतरी पैसे घ्यायचे माणसं, असं काही नाही. माणस शेवटच्या माणसाला समान न्याय मिळाला पाहिजे, शेवटच्या माणसाचा प्रश्न सुटला पाहिजे, तर तुम्ही तिथे जिल्हा अध्यक्ष म्हणून कामाचे आहेत.
काही ठिकाणी सोन्यासारखं काम सुरू आहे, ते पण नाकारून चालत नाही. माझी विनंती अशी आहे की कम्युनिकेशन तुमच्यामध्ये झालं झालं पाहिजे. अजितदादा कुंकूलोळला आप दादांना आपण तालुका अध्यक्ष आणि कार्याध्यक्षाची जबाबदारी दिलेली आहे. दा नानाकडं आपण सगळे जे विंगचे अध्यक्ष बनवायचे. आता मी काही माणसं हेरत होतो जेवण करताना, फिरताना, मला तेच काम असतं. खरं तर मी स्टेजवर कधी कधी येत नाही, पण हा माहोल विस्कळीत होत होता म्हणून मी स्टेजचा ताबा घेतला. आणि जेव्हा असं लागतं की मा मा इतकी माणसं दुरून आले, त्यांचा प्रत्येक मिनिट हा उपयोगाला लागला पाहिजे, या भावनेतून जेव्हा काम होते आणि ती विस्कळायला लागते तेव्हा अंगाची आग व्हायला लागते. माझी विनंती तुम्हाला या निमित्ताने हेच आहे की हा आपला परिवार आहे. तुम्ही शं पंधराशे रु कोटी रुपये कमवा, तुम्ही संपादक व्हा, तुम्ही मालक व्हा, काही हरकत नाही. पण हे सगळं होत असताना तुम्ही एक लक्षात घ्या की तुम्ही काय चांगलं काम उभं केलं, तुम्ही काय चांगलं करून इथून जात आहात, तर व्हॉइस ऑफ मीडियासारखी एक चांगली संस्था तुमच्या पाठीमागे आहे, तुमच्या सोबत आहे आणि तुम्ही त्याचा पूर्णतः संदीप काळेसारखाच भाग आहात हे लक्षात ठेवा. मला तुम मी जे सांगतोय ते तुम्हाला पटतंय का? पटत असलं तर हो म्हणा. आवाज काही येत नाही. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्हाला पालक सचिव दिलेत, विभागीय अध्यक्ष दिलेत, जिल्हा अध्यक्ष दिलेत, तालुका अध्यक्ष दिलेत. या व्यतिरिक्त तुम्हाला असं वाटतंय की तुमचं समाधान होत नाही, तुम्हाला काहीतरी कार्यक्रम घ्यायचा आहे, तुम्हाला काहीतरी उपक्रम राबवायचा आहे, तुमचे काही इश्यू आहेत, मी आहे, प्रदेश अध्यक्ष आहेत आदरणीय मस्के साहेब, नाना आहे, दादा आहे, सगळी टीम आहे. स- सगळ्यांना स्किप करा, जिल्हा अध्यक्षांना स्किप करा, तालुका अध्यक्षांना स्किप करा. जे कामाचे नाही आहेत, पालत्या घागडीवर पाणी आहेत, त्यांच्या नादी लागून त्यांना काय वाटेल काय नाही याचा विचार करू नका. आपल्याला चांगल्या लोकांसाठी काम करायचं आहे आणि मिरवायचं नाही कुठं. आज इतक्या गरमीमध्ये माणसं घामा अक्षरशः घामाच्या धारा लागतायत, काय एवढे माणसं बसलेत, काय एवढे माणसांना वाटते की आपण काहीतरी आशा आशादायी माणसं तुम्ही बघताय आणि तुमची जर तिकडे जाऊन अशी निराशा होत असेल तर हे अद्याप खपून घेता जाणार नाही. जे निष्क्रिय आहेत त्यांना बाजूला ठेवून आपण तुमच्यापैकी चांगल्या माणसांना नेमूया.